राम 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 राम. या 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 या,
राम राम.
राम राम.
बसा. ए कमळे, चल लवकर पाणी घेऊन ये, पाहुणं आले तिथं पाहुणं. चल लवकर. हा,
मला पोरगी पसंत आहे.
नवरी पसंत आहे? वीस वर्षापूर्वी जर पसंत केलं असतं तर हे बेत कशाला माझ्या गळ्यात पडलं असतं?
हा,
माझ्या पोरीची आय हाय.
तरी पण बारे.
पाहुण्याला पाणी दे ना तू, माझं काय तोंड बघते इथं?
पोरीची आई म्हणल्यावर माझी सेटिंग जुळते का काय कोणा ठेवड्या.
बसल्यात पाहुणं इथं. घ्या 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 घ्या. आ तिथं काय थोबड बघते, पुढचे पाहुण्याला दे ना पाणी.
घ्या ना पाणी.
तुम्हाला बघूनच माझं पाणी पाणी झालंय.
नाम्या
ए तुम्हाला पैसे नसलं या ना इकडे बघू. वा, एकदम छान पाणी. काय आकवाचं पाणी होत का काय, एकदम गोड लागलाय. सरपंच तुम्ही म्हणत होता ना पोरीसाठी नवरदेव पाहिजे, छान स्थळ आणायचं.
हा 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 हा
हा कसा उमदा पोरगा आणलाय बघा.
हा
हा
नाम्या, अरे मी
हा हे काय हे पांडू म्हणजे बघा एकदम ताजा नवरदेव आणलाय.
हा हा काय मस्त आहे मस्त.
हा
ताजा.
अरे ताजा ताजा असाल ती कायला मासा आहे बरं.
हा मग
हा कवळा म्हणायचं जरा.
हा कवळाच आहे, एकदम कवळाच आहे.
बर सरपंच, हा ते पोरीला घ्या की बोलून.
हा बोलवते की आता लगेच
बोलवा बोलवा.
बोलवा.
बोलवते नाजुकाला.
नाजूक म्हणले पोरगी लय नाजूक असेल हो.
अरे वाटतंय तसंच गड्या.
आप्पा
लय नाजूक आहे पोरीची आई बी लय नाजूक आहे.
चल नाजुका, तू गेली म्हणजे माझं सुखाचा दिवस जवळ आलं बघ आता.
पप्पा
पाय
आई आई ग,
चल की पण पुढं चल ना. तू झक मार जा. पो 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 बस बस पाटवर बस, इथं इथं पाटवर बस.
कुठं? इथं बसू इथं.
हा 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 बस. हा
अयो तुटलं.
काय झालं? तुटून द्या आता बस. आमच्या घरातलं ती पाटच कुचकायत हो, त्यामुळे तसं झालेलं आहे.
अहो पाठ कुचक नाही तर अपशकुन झाला. पाठ मोडला म्हणजे लगीन पण मोडत असत.
तू का बस, तुझं थोबड बंद ठेव कमळे.
लोखंडाचा बनवून घ्या पाट तुम्ही, म्हणजे मोडायचा नाही.
आईला पण वाटत नाही तुम्ही ह्या पोरीची आई असेल म्हणून.
मला पण तेवढं डाऊट आहे.
ही पोरगी नेमकी कुणाची?
एवढं मेंटेन केलं बस सावताला.
अहो पोरग बघा कसं आहे, एकदम ओरिजिनल आहे. ट्रॅक्टर आहे, गाडी आहे, घोडे, बंगला आहे, सगळं आहे.
आणि महत्वाचं माझ्या नावावर आहे बरं का.
मला पोरगी पसंत आहे.
मला बी पसंत आहे.
हा पण आमच्या नाजुकाला विचारू दे की पोरग पसंत आहे का नाही ते.
ना आम्हाला बी पसंत आहे, पण तुम्हाला पसंत आहे का नाही तेवढं सांगा की मग. काय आदायच्या गड्या.
बर पोराला जमीन किती?
दोन गुंठ.
दोन एकर आणि
दोनशे एकर, दोनशे.
अरे मग तुम्ही तर सरपंचाला मागं टाकलं गेलं.
दोन गुंट पांडूच्या नावावर आहे, दोन एकर आपणच्या आणि दोनशे एकराशी स्पेअरला ठेवले सामायिक आहे.
होय, बर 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 बर.
हा खरंय खरंय खरंय.
बर पोरग काम काय करत?
घंटा काय करीत नाही.
म्हणजे
अहो म्हणजे काय करत नाही ते विचारा.
हा हा हा
T D M L L M P तुम्हाला सांगतो, दूध काढण्यात खत टाकण्याचं नुसते पीएचडीच केलंय.
वा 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 वा.
सगळ्या कुठानं करते नुसतं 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 डिग्र्याच सगळ्याकडे.
पण आमच्या पोरीला पण पोराला काहीतरी विचारायचं, विचारू द्या की. विचार कर.
हा बर, तुम्हाला इन्स्टावरती फॉलोअर्स किती आहेत?
बघ आता लग्नाचा इंस्टाग्रामचा संबंध.
अहो नाही नाही तसं नाही.
हा
कसं झालं माहिती का, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, वीज ह्याच्या बरोबर आजच्या काळामध्ये मीडियावरती फॉलोअर्स किती हे सुद्धा महत्वाचं आहे. इंस्टाग्रामवर किती, फेसबुकवर किती आणि फॉलोअर्स बी कसे आहेत हे सुद्धा महत्वाचं आहे. नाहीतर फेसबुकवर पाच हजार मित्र आणि घराच्या बाहेर कुत्र असं नसलं पाहिजे. तो आमच्या नाजुकाला आहे जरा सवय त्याची.
इंस्टावर
टेन के फॉलोअर्स सांगा ना माझे पप्पा.
माणसात बसले घरचं काय कर हात बी काय मार
गप गप थांब, विचार थांब.
मा माझं इंस्टा हाय तर नऊ
काय नऊ
लाख लाख नऊ लाख.
नऊ लाख.
नऊ लाख आहेत.
पप्पा मला पोरगं पसंत
उतावळी
अयो, काय भारी टेस्ट आहे. अगो बाई, मी याच्या अगोदर कधी टेस्ट चाकलीच नाही अशी.
अरे काय झालं एवढं आयो आयो कराय?
अहो आप्पा, ह्या जनावराचं शोरूमच एवढं मोठं आहे तर गोडाऊन केवढं मोठं असेल.
बघा ना, माझ्यासोबत झाली मुलं जायचं मला बघा ना.
अगं रांड आधी लग्न तरी होऊन एवढी कशी उतावळी झाली तुला?
आईला ह्यांच्यात पोरग पसंत पडल्यावर असली सिस्टीम आहे काय? <coughs> माझं बी लय फॅन फॉलोविंग आहे बरं का. रोज माझ्या घरी येतात मला भेटाया.
आप्पा, अहो ते फॅन भेटायला नाही, ती गावातली लोक उधारी मागायला त्यात किराणाची, दळणाची, दारूची.
हा
कळतं का तुम्हाला? हा हा
असं होय. तरी म्हणतोय मी पुढं पळतो ते मागं माझ्या का पळते ती.
ते फॅन नाही उधारी मागाय.
असं
लय फुलं सांभाळी, नको जाऊ सोडून मला. मरायच्या आधी जावाय बापू, ती लग्नाच्या आधी जावाय बापू, एक रील तिच्या बरं काढा, नाहीतर मला जगून द्यायची नाही.
पापा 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 झोपूक झोपूक.
अगं झापू काढ नाही तर झोपून काढ, पण तुझी आई ते आई आई बर जा घेऊन. जावाय बापू, माझं पोरीवर इतकं प्रेम आहे, इतकं प्रेम आहे, इतकं प्रेम आहे. हिच्यानंतर एक सुद्धा अवलाद मी पैदा केली नाही, तीन अवलादीची एकच अवलाद झाली.
पापा आओ धनी झोपूक झोपूक.
आता मेलो
आओ धनी झोपूक झोपूक.
आता.
पावसाळ्यात पडला बाला मोठा पाऊस आणि पांडुरंगरावांची सुहागराती दिवशी करणार सगळे पूर्ण हाऊस.
सुहागरात.
चला, मुलाला मुलगी पसंत आहे आणि मुलीला मुलगा पसंत आहे, मग टाका उडून बार.
उडवा.
हा टाकू की लग्नाचा बार उडू.
बर माझ्या पोरीची काळजी घ्या बर का माझ्या राधा.
तुझी पोरगी नाही मरत, राहू दे.
हे पांढऱ्या इकडे ठरल्याप्रमाणे पाच हजार काढा.
अरे कशाच पाच हजार? अरे केवढं जनावर आहे बघितला, त्याला खायला घालून घालून मी भिकायला लागल. बघू पुन्हा सर.
पुन्हा असं आहे काय?
हवे.
बर बघतो. ठरल्याप्रमाणे आता माझं पाच हजार काढा.
अरे आता मला पोरीचं कन्यादान करायचंय.
कुत्र्यासारखी पलटी मारली काय, आता ह्याला कुत्राच लावतो.